आज आपण बटाटा या पिकाविषयी अ, माहिती सांगत आहोत. अ, बटाटा ह्या पिकाची आपण निवड अशी केली अ, की आपण अ, खोडवा अद्रक ठेवलेली होती. खोडवा अद्रक काढल्यानंतर कुठलं पीक करायचं हा एक प्रश्न होता. तर मग अ, शोध घेत असताना आपल्याला असं कळालं की बटाटा ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या हंगामामध्ये बटाटा या पिकाची लागवड केली जाते. आणि आलं लागवड केल्यानंतर बटाट्याचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं. तर त्या अनुषंगाने त्याचा ज्यावेळेस अभ्यास केला तर असं कळालं की सीड सिलेक्शन फार महत्त्वाचा विषय आहे. आपण मंचर या ठिकाणाहून सीड घेऊन आलेलो आहोत. तालुका खेड आणि जिल्हा पुणे इथे मंचरवर आपल्याला चांगल्या स्वरूपाचं बियाणं आपल्याला उपलब्ध होतं. तर ते बियाण्याचं जे आहे ते पुखराज ही व्हरायटी आहे बियाण्याची. एकरी सात ते आठ क्विंटल या दरामध्ये ते बियाणं आपल्याला लागत असतं. साधारण तेहतीस रुपये या दराने आपल्याला ते बियाणं उपलब्ध झालं. साधारण पंचवीस ते सव्वीस हजार रुपये आपल्याला पर एकर ही बियाणाची कॉस्ट लागलेली आहे. बियाण्याचा आकार हा सहा नंबरचं ते ते सीड होतं. साधारण तीस ग्राम त्या बियाण्याचं वजन असेल. त्यामुळे आपल्याला त्याचं जे सीड रेट आहे तो कमी लागला आहे. आणि प्रॉपर सीडचं जर बियाणं आपण जर घेतलं तरच आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळू शकतं. तर सीड सिलेक्शन फार महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर सीड ट्रीटमेंट. सीड ट्रीटमेंटमध्ये केमिकल ट्रीटमेंट जी फंजीसाईडची आपण करतो तर रोको या फंजीसाईडची आपण त्याला सीड ट्रीटमेंट करून घेतली. रोको अधिक एक इन इन्सेक्टिसाईड त्याच्यामध्ये आपण स्लेअर प्रो वापरलेला आहे. ती सीड ट्रीटमेंट झाल्यानंतर शेताची चांगल्या उत्तम प्रकारे मशागत करून घेतली. जमीन ही भुसभुशीत करून घेतली. बटाटा लागवड करत असताना एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात अशी घ्यायला पाहिजे की ती मध्यम पोयटायुक्त वालुकामय जर जमीन असेल तर ती त्याच्यासाठी एकदम उत्तम जमीन असते, फुगवणीसाठी मदत होते त्या जमिनीमध्ये. तर आपण ही जी लागवड केली आहे ही साडेचार फुटाचे सरीवरंबा या पद्धतीने आपण लागवड करण्याचं ठरवलं. एका सरीवरती दोन रोज, दोन रोजचं जे अंतर आहे ते साधारण बारा इंच आणि प्लांट टू प्लांट जे अंतर आहे एका रोजमध्ये जे आपण टोका जो केलेला आहे तो साधारण सहा इंचावरती त्याचा टोका केलेला आहे. सबंध लागवड ही मजुराच्या सहाय्याने आपण करून घेतलेली आहे. लागवड झाल्यानंतर हलकी त्याला माती आपल्याला लावणं गरजेचं असतं आणि लागवड झाल्यानंतर सतरा ते वीस दिवस या कालावधीमध्ये आपल्याला त्याला तणनाशकाचा आपण स्प्रे घेऊ शकतो. तणनाशकामध्ये सेनकॉन म्हणजे त्याच्यामध्ये मेट्रीब्युजन हे कंटेंट आहे. सेनकॉन अधिक टर्गा याचा जर आपण स्प्रे घेतला तर तणाचा उत्तम बंदोबस्त आपल्याला त्याच्या करता येतो. बेसल डोस जो आहे, बेसल डोसमध्ये आपण दोन बॅग दहा सव्वीस सव्वीस, एक बॅग पॉलिसल्फेट, एक बॅग यारामिला कॉम्प्लेक्स आणि दोन बॅग निमुळी पेंड याचा आपण याच्यामध्ये समाविष्ट केला. आणि गरजेनुसार आता आपण वॉटर सोल्युबल वापरणार आहोत. त्याला दोन वेळेला आपण हलकी भर त्याला लावणार आहोत, जेणेकरून बटाटा हा उघडा राहणार नाही. त्यामुळे ते कंद म्हणजे त्याचा वाढी वाढ होण्यासाठी मदत होईल आणि उघडा न राहिल्यामुळे तो आपला बटाटा जो आहे तो हिरवा पडणार नाही. कीड आणि रोग व्यवस्थापनामध्ये सुरुवातीच्या अवस्थेत तुडतुडे, मावा, थ्रिप्स म्हणजे सकिंग पेस्ट त्याचा अटॅक खूप जास्त प्रमाणात असतो. तर एक पंधरा दिवसाला आपण एक दोन स्प्रे जर टाकले तर आपल्याला किडींचा बंदोबस्त होतो आणि नंतरच्या कालावधीमध्ये मेन फंगल अटॅक असतात. ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसिलस आपण याचं ड्रीपमधनं सोडलेलं आहे आणि मायक्रोरायझाही पण आपण सोडलेलं आहे ड्रीपमधनं. तर हे बायोलॉजिकलचा भाग झाला आहे. तर हे प्रिव्हेंटिव्ह आपण काम केलं आहे. यानंतर नीड बेसवर जसं आपल्याला केमिकल फंजीसाईडचा वापर करायला लागेल तो आपण स्प्रेमध्ये करणार आहोत. जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारचा आपण केमिकल याच्यामध्ये सोडणार नाही. पिकाचा कालावधी हा साधारण नव्वद ते शंभर दिवसाचा आहे. त्यानंतर आपण याची हार्वेस्टिंग करणार. अपेक्षित उत्पादन याचं ऐंशी ते शंभर क्विंटलचं उत्पादन आहे. बेसल डोस व्यतिरिक्त आपण दुसरं काही खत न टाक टाकायची आवश्यकता आपल्याला भासली नाही, कारण यापूर्वी आपण जे क्रॉप घेतलं होतं ते आल्याचं क्रॉप होतं. त्यामध्ये आपण भरपूर प्रमाणामध्ये शेणखत आणि इतरही खतं आपण वापरलेले असतात. तर ते खतं आपल्याला इथे उपलब्ध होतात. त्यामुळे ते कमी खर्चामध्ये आपलं बटाट्याचं नियोजन या प्लॉटमध्ये आपल्याला निश्चित करता येईल.
अ, बटाट्याचं जे हे पीक आहे ते साधारणतः पंजाब, बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या बेल्टमध्ये सर्वात जास्त घेतलं जातं. आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर दोन जिल्हे फार महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे पुणा, पुण्यामध्ये खेड आणि आंबेगाव हे दोन तालुके आणि साताऱ्यामधले खटाव आणि कोरेगाव. थोड्याफार प्रमाणात अनेक तालुक्यामध्ये पण अ, बटाटा घेतला जातो, जसं की पारनेर तालुका आहे अहमदनगरमधला, खुलताबाद तालुका आहे छत्रपती संभाजीनगरमधला. तर याच्यामध्ये मेन जे आहे ते म्हणजे खरीपापेक्षा रबीमध्ये क्षेत्र जास्त आहे आणि याचं कारण म्हणजे रबीचा जो बटाटा आहे तो जास्त दिवस टिकतो पण अ, आणि जास्त रोगकिडीचा प्रमाण पण अ, रबीमध्ये येत नाही, जे की खरीपामध्ये जास्त रोगकिडी येते. त्याच्यामध्ये जे जमीन जी आहे ते जमीन मात्र निचरा होणारे असणं फार गरजेचं आहे. पाणी साचून राहिलेलं बिलकुल याला चालत नाही. त्यासाठी पोयटायुक्त किंवा वाळू मिश्रित जमिनीला असणं फार गरजेचं आहे. म्हणजे मध्यम जमीन त्याला पा- निचरा होणारी लाग. मेन जो भाग आहे तो याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं जातीवंत बियाणं निवडणं फार गरजेचं आहे. जिथं जास्त क्षेत्र आहे तिथं ह्या चांगल्या बियाणाचा प्रॉब्लेम येत नाही, परंतु जिथं क्षेत्र फार कमी असतं ज्या तालुक्यामध्ये, मग ते काय करतात, तिथले व्यापारी कुठूनही बियाणं आणतात आणि हे चांगलं बियाणं आहे म्हणून ते शेतकऱ्यांना विकतात आणि त्यापासून आपल्याला उत्पादन तेवढं काय मिळत नाही. तुम्ही जर पाहिलं की अ, आंबेगाव किंवा खेड तालुक्यामध्ये अनेक कोल्ड स्टोरेजेस आहेत जिथं बटाटा साचवलेला असतो सीडचा. हे व्यापारी हे कोल्ड स्टोरेजवाले जिथं सीड प्रोडक्शन होतं, म्हणजे पंजाबचा एरिया आहे, तिथं सीड प्रोडक्शन भारतातलं सर्वात जास्त बटाट्याचं होतं. तिथून ते सीडचा बटाटा आणतात आणि ते त्यांच्या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवतात आणि त्यानंतर मग ते शेतकऱ्यांना विकतात. अ, हा जो अ, सीडचा बटाटा असतो तो महाग पण असतो थोडा, पण तेवढं उत्पन्न पण आपलं वाढवून देतो. कुफरी लवकर, कुफरी ज्योती, अ, कुफरी सूर्या, कुफरी पुष्पराज अशा अनेक व्हरायटी याच्यामध्ये रिकमेंडेड आहेत, म्हणजे शिफारशीत केलेल्या आहेत. हा.
तर या शेतकऱ्याने कुफरी पु-, पुखराजची निवड केलेली आहे. याची जी लागवड आहे ती कधी करायची, तो रबीमध्ये याचा हंगाम फार महत्त्वाचा असतो. योग्य लागवडीचा कालावधी निवडला तर ह्याचं जर्मिनेशन चांगलं होतं आणि उत्पादन पण चांगलं येतं. शास्त्रज्ञ सांगतात की याचं जे रात्रीचं जे टेम्परेचर आहे ते साधारणतः अठरा ते बावीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान आलं की आपण बटाट्याची लागवड सुरू केली पाहिजे. आणि हे टेम्परेचर साधारणतः आपल्याकडे ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा ते नोव्हेंबरचा पहिला आठवडा या कालावधीमध्ये कधी ते येतं आणि या कालावधीमध्ये बटाट्याची लागवड केल्यानंतर आपलं जर्मिनेशन चांगलं येतं, उत्पादन पण चांगलं येतं. याची जी लागवड आहे ती एक सरी वरंबा पद्धतीने पण केली जाते किंवा रेज बेडवर म्हणजे गादी वाफ्यावर पण केली जाते. या शेतकऱ्यांनी गादी वाफ्यावर त्याची लागवड केलेली आहे. कारण ह्यांची जुनी अद्रक होती, दोन नळ्यामधलं ठिबकच्या नळ्यामधलं अंतर जे आहे ते साडेचार फुटाचं आहे. साधारणतः हा जो एक बेड आहे तो पावणे दोन फुटाचा बेड आहे आणि एका बेडवर त्यांनी दोन लाईनमध्ये बटाट्याची लागवड टोकन पद्धतीने केलेली आहे. रेज बेडवरला जो बटाटा आहे तो उंचावर येत असल्यामुळं तिथं पाणी साचून राहण्याचा प्रश्न येत नाही आणि त्यामुळे आपलं उत्पादन पण चांगलं येतं सरी वरंबापेक्षा. चाळीस ते पन्नास टक्के खर्च हा नुसता बियाणावर येतो एकूण उत्पादन खर्चाच्या, कारण बियाणं हे महाग असतं. त्यामुळं बियाणं निवडत असताना त्याची साईज फार महत्त्वाची आहे. साधारणतः वीस ग्रामचं बियाणं मिळतं, तीस ग्रामचं मिळतं, चाळीस ग्रामचं मिळतं, पन्नास ग्रामचं मिळतं. म्हणजे बियाणाचा आकार वाढला की तुमचा खर्च पण वाढतो. जास्तच खूप मोठा असेल तर त्याला आपल्याला मग काप करून सुद्धा ते लावावं लागतं बियाणं. आणि त्यानंतर त्याला सीड ट्रीटमेंट करणं जैविक तसंच रासायनिक हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे पुढच्या भविष्याच्या कालावधीमध्ये आपल्या त्याच्यावर रोग येत नाहीत आणि आपलं जर्मिनेशन चांगलं होतं. शेणखत टाकणं फार महत्त्वाचं आहे, कारण शेणखतामुळे सुद्धा या बटाट्याचं उत्पादन वाढत असतं आणि जमीनसुद्धा जी आहे ते त्याची भुसभुशीत होण्यास त्याची मदत होत असते. याची जी लागवड आहे ती टोकन पद्धतीने मजुराच्या मार्फत केली केली जाते. परंतु जिथे क्षेत्र जास्त आहे तिथं आता ऑटोमॅटिक प्लस सेमी ऑटोमॅटिक स्वयंचलित किंवा अर्ध स्वयंचलित प्लांटर पण आलेले आहेत, लागवडीचे यंत्र पण आलेले आहेत. आणि त्या प्लांटरमुळे काय होतं की दोन ओळीमधलं अंतर पण योग्य प्रमाणात राखता येतं. त्याच्यानंतर तुम्हाला रेज बेड म्हणजे गादी वाफा पण तयार करता येतो. ऑटोमॅटिक दोन बटाट्यामधलं अंतर पण मेंटेन करता येतं आणि त्या बटाट्याच्या खाली रासायनिक खत पण देता येतं. लागवड करताना एक महत्त्वाचा प्रश्न आहे की जास्त खोलीवर जर बटाट्याचं बियाणं पडलं तर ते उगवत नाही, ते सड जागेवर सडून जातं. किंवा फार व उथळ लावलं तर एखाद्या दिवस उन्हाच्या संपर्कात आलं तर ते बटाटा हिरवा पडण्याची शक्यता असते, जर्मिनेशन त्याचं होत नाही. त्यामुळं शास्त्रज्ञ असं सांगतात जास्तीत जास्त दहा सेंटीमीटरच्या खाली बटाट्याची लागवड करू नये. वेळेवर त्याला पाण्याचं सिंचन देणं गरजेचं आहे. तसंच वेळोवेळी त्याला माती पण लावावी लागते, म्हणजे तुमचा बटाटा उघडा पडला नाही पाहिजे. मग उघडा पडला की काय होतं, तो पिवळा हिरवा पडतो आणि माती लावत गेल्यानंतर मग तुम्हाला जास्तीत जास्त बटाटे त्याला त्या जमिनीमध्ये प-, प-, फुटतात आणि आपलं उत्पादन पण वाढत असतं.